उमरखेड येथे चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीने निवेदन. दोन दिवसांपूर्वी उमरखेड शहरातील संतोष पेन्शनवार यांची किराणा दुकान अज्ञात व्यक्तीने ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून दिली होती. अज्ञात व्यक्ती बहात्तर तास उलटून गेली असून त्याचा तपास अजूनही पोलिसाला लागत नसल्यामुळे व्यापारी महासंघाच्या वतीने उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस स्टेशन उमरखेड यांना निवेदन देण्यात आले. आरोपीला लवकरात लवकर अटक करा तसेच अन्यायग्रस्त दुकानदारास शासनातर्फे मदत मिळण्यात यावी यासाठी आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी वैभव कोडगिरवार अध्यक्ष किराणा संघटना, सतीश श्रीरा श्रीरामास्वार अध्यक्ष सराफा, प्रमोद देशमुख अध्यक्ष कापड व्यापारी, मनोज माहेश्वरी अध्यक्ष भुसार व्यापारी, प्रशांत पत्तेवार अध्यक्ष अप्लायन्सेस, बाळासाहेब भट्टड, दिनेश तेला, शेख इस्माईल, बाळासाहेब कोडगिरवार, किशोर भंडारी, शेख रऊफ, शिवाजी गावंडे, महेश पत्तेवार, वीरेन खंदारे, गिरीश पेन्शनवार, सचिन निलावार यांच्यासह अनेक व्यापारी उपस्थित होते.
माझ्यावर जे अन्याय झाला त्या प्रकरणाला काहीतरी न्याय मिळावा आणि आम्हाला व्यापाऱ्यांना असा त्रास होऊ नये अशी प्रशासनाने जबाबदारी घ्यावी.
आणि प्रशासनाने नुकसान
आणि
आणि माझी जे नुकसान झालेली आहे ते प्रशासनाने नुकसान भरपाई करून देण्यात यावी.
भरपाई करून द्यावी.
आणि भविष्यामध्ये काहीतरी प्रो प्रोटेक्शन आवश्यक आहे. जी घटना घडली त्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये प्रशासनाने काळजी घ्यावी.
कालच्या झालेल्या घटनेचा मी आपल्या व्यापारी संघटनेतर्फे जाहीर निषेध करतो आणि आमच्या व्यापाऱ्याला अ, प्रशासनाने अ, संरक्षण द्यावे.
जाहीर निषेध. संरक्षण.
वेळोवेळी जे आमच्या व्यापाऱ्यावर अ, हल्ला होतो, अन्याय होतो, टार्गेट केल्या जाते, नुकसान होते, त्याची भरपाई शासनाने करून द्यावी.
अन्याय.
आणि हे जे अ, समाज संकट आहे, कोणी आहे, त्यांना आरोपीला अ, ताबडतोब अटक अटक करण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
तात्काळ.
आणि आमच्या व्यापाऱ्याचे जे नुकसान झालेलं आहे ते शासनाने भरून द्यावे.